अठराशे वर्षापूर्वीचं. राग मेघ मल्हार आपण आता ऐकून आहोत ते हा मल्हार ते मल्हार, त्याला अनुसरून त्यांनी ते चित्र काढलेले. त्याचे कलर्स इतके पक्के आहेत की इतके शतकं होऊन गेले तरी सुद्धा ते जसेच्या तसेच आहेत. पेंटिंग्स त्या काळामध्ये पेंटिंग्स काढले जायचे. आता हे मरा भित्तिचित्र, भिंतीवर चिटकवण्याचे चित्र हाताने काढलेले इन शॉर्ट.
म्हणजे त्या काळातले भित्तिचित्र.
हे पेशव्यांच्या काळातील भित्तिचित्र आहे. नाना फडणवीस यांच्या वाड्यामधले एक भित्तिचित्र आहे. खूप जुन्या काळातील आहे तरी त्या त्यांचा कलर जो तो अजून गेलेला नाही आहे. राग हैदोल राजस्थानी शैली शैलीचं हे भित्तिचित्र आहे. म्हणजे आपल्याकडे गाण्यांचे कसे राग असतात तर त्याला अनुसरून त्यांनी ते चित्र काढलेलं आहे. रात्रीचा चौथा प्रहर त्यावेळेचं चित्र आहे. त्याच्यानंतर हम्म, रागदेव गंधार अठराव्या शतकातलं आहे ते अखेरचं. हे गान समय, संध्या समय, संध्याकाळच्या वेळी काढलेलं आहे ते चित्र. रागश्री असं नाव आहे या चित्राचं. पेंटिंग. त्याच्यानंतर रागिनी रामकली राजस्थानी शैलीमधलं हे चित्र सकाळच्या वेळेस काढलेलं, प्राप्तकाळ अठराशे वर्षापूर्वीचं. राग मेघ मल्हार आपण आता ऐकून आहोत ते हा मल्हार ते मल्हार, त्याला अनुसरून त्यांनी ते चित्र काढलेले. त्याचे कलर्स इतके पक्के आहेत की इतके शतकं होऊन गेले तरी सुद्धा ते जसेच्या तसेच आहेत. रागिनी तोडी असं या पेंटिंगचं नाव आहे. त्याच्यानंतर ही रागिनी गुजरी, हे पण अठराव्या शतकातलं आहे. रागिनी बिलावल, गान समय, रात्रीचा प्रहार, पहिला प्रवाह प्रहार प्रहर म्हणतात, म्हणजे रात्रीची वेळ, पहिली वेळ. त्यावेळेस पूर्वीचे लोक कसे चैनी विलासी खूप होते, त्याच्यामुळे मग ते ज्या ज्या वेळेस जे जे करायचे ते त्यांनी त्या चित्रामध्ये नमूद केलेलं आहे.